नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल आणि कालच्या लाईव्हचा आनंद सगळ्यांनी घेतला असेल. तर चला आता शक्यतो सांगते, लाईव्ह आज पण आहे दोन वाजता. आज दाखवल्या जाणार आहे तुम्हाला साड्या. साड्यांची किंमत काय असेल हे स्टेटसवर टाकतेच थोड्या वेळात मी. साड्यांची किंमत आजच्या काय असेल, एकाच किमतीच्या साड्या एकाच दिवशी विकायच्या असं मी ठरवलेलं आहे. तर आज आहेत साड्या आणि कमी किमतीतल्या आहेत. तर सगळ्यांनी सारिका लाईफस्टाईल दोन वाजता लाईव्ह मला जॉईन करा. तुम्ही घ्या अगर नका घेऊ, पण गप्पा मारायला साड्या बघायला मात्र सगळ्यांनी या. काल थोडासा आपला हिरमूड झाला, दोन वाजता नाही आलो, नंतर आलो, तरीही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्यासाठी खूप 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 धन्यवाद. चला, आज आहे शुक्रवार, पण आपल्याला रेमेडी बघायची आहे की काय खूप जणांचे प्रश्न आहेत की जॉब लागत नाहीये, मनासारखा इंटरव्ह्यूला गेला तरी नोकरी मिळत नाहीये, किंवा कोणतंच काम मनासारखं होत नाहीये, किंवा बिझनेसमध्ये ग्रोथ होत नाहीये. अशा अनेक प्रॉब्लेमवर एक सोल्युशन आहे, ते म्हणजे आपलं घड्याळ. तर आपल्या घड्याळाला आता बघा, हे आपल्याकडं आजपासनं विक्रीला सुद्धा आहे. हा स्नेकचा स्टाईल घड्याळ सुद्धा आपल्याकडे विक्रीला आजपासनं आहे. त्याचमुळं मला आज आठवलं की घड्याळावर आपण जी रेमेडी करू ती सक्सेस होते. तर घड्याळावर काय रेमेडी करावी म्हणजे आपल्याला जॉब लागू शकतो, आपल्याला आपल्या मनासारखी वेळ आपण आणू शकतो. घड्याळ काय दाखवतं? वेळ दाखवतो. मग ती आपल्याला हवी तशी वेळ आपण आणू शकतो, म्हणजे आपल्याला जॉब लागू शकतो, लग्न, कुठलीही अडकलेली कामं ही घड्याळाच्या रेमेडीवर करायला येतात. तर चला बघूया आपण की काय रेमेडी केली म्हणजे आपली कामं मनासारखी होतात. त्याआधी हे सुंदरशी दोन्ही वॉच माझी बघा की आपल्याला हवं आहे का असं छान छान वॉच. तर दुपारी दोन वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह यायला विसरू नका. त्याचप्रमाणे तिथं भरपूर सारे प्रोडक्ट्स, मेकअप, कोरियन मेकअप आहेत, ब्रँड मेकअप आहेत, भरपूर काही तिथं आहे की ज्यामुळे तुमचा शुक्रग्रह स्ट्रॉंग होणार आहे आणि वरतून तुम्हाला सौंदर्य प्राप्त होणार आहे. सौंदर्य प्राप्त झालं की मग लग आपले आपली पावलं आपोआपच लक्झरी लाईफकडे जातात, कारण शुक्राला पसंत आहे मेकअप. जे छान राहतं ते सगळे जे काही प्रोडक्ट्स काहीही येतं ते सगळं शुक्रामध्ये येतं आणि शुक्राला हे सगळं खूप आवडतं आणि त्यातले त्यात माता लक्ष्मीला तर खूपच प्रिय आहे. तर चला छान छान असा मेकअप करूया. कोरियन ब्युटीचा मेकअप आहे, जॅपनीज ब्युटीचा मेकअप आहे, आणखीन ब्रँडचे मेकअप आहे. ते तुम्हाला कळतच असेल की किती शाईन येते मेकअपनं चेहऱ्यावर. ते कोणताही फिल्टर नाही आहे, कोणतंही काही नाही आहे, फक्त एक सिरम आणि एक फाउंडेशन मी लावलेलं आहे. आता बाहेरच्या प्रोडक्टच्या थोड्याफार किमती तर जास्त असणार आहेत, पण ज्यांना आवड आहे किंवा ज्यांना गरज आहे त्यांना नक्कीच ते ब्रँड तुम्ही घ्यायला काही हरकत नाही आहे. चला येऊया आपण आपल्या मुद्द्यावर, ते म्हणजे घड्याळावर काय रेमेडी केली म्हणजे तुम्हाला सक्सेस प्राप्त होईल, तुमच्या मनासारख्या गोष्टी घडतील. शुक्रवारच्या दिवशी कोणताही आठवड्यातला शुक्रवार घ्यायचा, आज शुक्रवार आहे, लगेच केली तरी चालेल. मार्कर घ्यायचा हिरवा, दुसरं कुठलंही चालणार नाही. मार्कर घ्यायचा हिरवा आणि घड्याळाच्या मागं तुम्हाला एक एंजल नंबर लिहायचा आहे. त्यामुळं तुम्हाला नोकरीत वा नोकरी धंद्यात वाढ, तुमचे रिलेशन बिघडत असतील तर काहीही आयु आयुष्यातला कोणताही प्रॉब्लेम असो, ते फक्त एकच गोष्ट सॉल्व्ह करतं, ते म्हणजे वेळ. आणि वेळ म्हणजे आपल्याकडं काय आहे सध्या तर घड्याळ. मोबाईलच्या मागं मा करू का असं जे विचारतील त्यांना मी स्पष्ट नकारार्थी उत्तर देते. मोबाईलच्या मागं करू नका, वॉच वापरायला सुरुवात करा आणि फक्त आणि फक्त वॉचच्याच मागं आपल्याला ही रेमेडी करता येते, बाकी कुठंही ही रेमेडी करता येणार नाही. काय करायचं आहे, एंजल नंबर कोणता लिहायचा आहे, तर शुक्रवारी संध्याकाळी बरोबर सात वाजता एखाद्या ठिकाणी, सातच्या नंतर नऊ वाजेपर्यंत एखाद्या ठिकाणी शांत ठिकाणी बसा, हिरवा मार्कर हातामध्ये ठेवा. हे आपलं घड्याळ आपलं जे असतं ते काढून असं हातामध्ये घ्या, उजव्या हातामध्ये घ्या आणि आणि त्याच्यावर अफर्मेशन द्या. त्याच्यावर अफर्मेशन द्या की माझा वेळ बदलायची ताकद फक्त तुझ्यामध्ये आहे, फक्त युनिवर्समध्ये आहे. Thank you universe, आजपासून तू माझी वेळ बदलणार आहेस आणि मला चांगले दिवस येणार आहेत, त्यासाठी thank you universe. ही प्रार्थना करून झाल्यावर तुमचे जे काही विचार मनात असतील त्या सगळ्याला धन्यवाद आणि जे झालं आहे त्या गोष्टी बोला. आणि त्याच्यानंतर घड्याळाच्या बॅक साईडला म्हणजे इथं घड्याळाच्या इथं आपल्याला नंबर लिहायचा आहे. आता जे वापरत नाही त्यांच्यासाठी मी काही सांगू शकत नाही. हातातलंच वॉच पाहिजे, भिंतीवरच्या वॉचच्या मागं लिहू का, ह्याच्या वॉचच्या मागं लिहू का, नाही चालणार. कोणीही लिहू शकतं. मुलांच्या अभ्यासात मन लागत नसेल, मुलं मुलांच्या वॉचवर लिहू शकतात, सगळेजण करू शकतात, अशीच ही रेमेडी आहे. तर चला आता सांगते तुम्हाला एंजल नंबर आपल्याला कोणता लिहायचा आहे. एंजल नंबर लिहिताना शांत ठिकाणी बसणे, मेडिटेशन करणे, पूर्णपणे जे आपल्याला झालं पाहिजे आहे ते सक्सेस झालं आहे हे बघणे, डोळ्यानं त्याचं स्वप्न बघणे अतिशय गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आपला हिरवा मार्कर घ्यायचा आहे आणि आपल्या ह्याच्यावर आपल्याला नंबर लिहायचा आहे दोन सात एक पाच चार नऊ एक, सलग नंबर लिहायचा आहे two seven one five four nine one हा नंबर आपल्याला लिहायचा आहे याच्या पाठीमागं. तर नक्की हे करा.
सगळ्यांनी नक्की तो नंबर लिहा. परत एकदा सांगते तुम्हाला, मी दोन्ही भाषेत सांगते. सत्तावीस पंधरा एकोणपन्नास एक लिहून घ्या. सत्तावीस पंधरा एकोणपन्नास एक. कुणीतरी कमेंटमध्ये जरी लिहून पाठवला एकमेकीसाठी तरीही चालेल. वर कोणाचं सारखं कमेंट आहे ताई, थोडंसं नंबरचा आमचा घोळ होतो, आम्हाला मराठी भाषा कळत नाही, तर त्यांच्यासाठी सांगते two seven one five four nine one. हा घड्याळाच्या मागं फक्त आपल्याला एंजल नंबर आपला लिहायचा आहे आणि परत एकदा thank you universe म्हणायचं आहे. त्या दिवसापासनं मार्कर चांगला घ्या, म्हणजे नंबर जाणार नाही. बरं, घड्याळ अशी चीज असते की ती बाहेरच्या लोकांना पण दिसत नाही, त्यामुळं आपल्याला त्याच्यावरच्या रेमेडी अतिशय सक्सेस होतात. हा एंजल नंबर असा आहे की तुम्हाला तुमचं काम झाल्याशिवाय राहणार नाही. आयुष्यभर लिहू शकता, जेव्हा जेव्हा तुमच्या लक्षात येईल तेव्हा लिहू शकता. शुक्रवारपासून सुरुवात करून जर तू मार्कर वापरा म्हणजे जाणार नाही, आणि जर गेला तर तो पुढच्या शुक्रवारी तुम्ही परत करू शकता. जर एखाद्याचा रोज जात असेल काही कारणानं तर तुम्ही रोजच्या रोज सुद्धा लिहू शकता, पण लिहायची वेळ आहे ह्याची सात ते नऊ, शक्यतो शुक्रवार, बाकीच्या वेळी पण तुम्ही लिहू शकता, पण त्यावेळी सुद्धा सात ते नऊ हीच वेळ वापरा. बघा तुमच्या वेळेची कशी कायापालट होत आहे ते. तर वॉच आले म्हणून वॉचवरची रेमेडी मला लगेच सांगावी वाटली. तर असे स्नेक वॉच हवे असतील तुम्हाला, असे वॉच हवे असतील तुम्हाला तर जरूर सारिका लाईफस्टाईलला दुपारी दोन वाजता लाईव्ह यायचा. तर ही आगळी वेगळी घड्याळाच्या मागं नंबर लिहायची रेमेडी तुम्हाला कशी वाटली हे जरूर सांगा. कुठलंही दुःख, तुमचा जर अडकलेला पैसा असेल तरी सुद्धा तुम्ही हा नंबर लिहू शकता आणि बोलू शकता की माझा अडकलेला पैसा माघारी मिळाला आहे, त्यासाठी thank you universe. कारण अडकलेला पैसा माघारी येण्यासाठी सुद्धा वेळ चांगली लागते, त्याशिवाय तो पैसा माघारी येत नाही. तर कुठलाही जगातला प्रॉब्लेम हा आपलं घड्याळ आपला सॉल्व्ह करू शकतो. तर जरूर सगळ्यांनी आपली आपली घड्याळं काढा. आज शुक्रवार आहे आणि संध्याकाळी सात वाजता त्याच्या मागं एंजल नंबर लिहून टाका. अशा छान छान रेमेडी बघायच्या असतील थोडक्यात, पण आपल्याला तेवढा वेळ नसतो मोठ्या मोठ्या रेमेडी करायला, तर छोट्या छोट्या रेमेडी बघायच्या असतील तर छोटीशी आशाला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. प्रत्येक चॅनल एस एच ज्योतिष कट्टा पण माझाच आहे आणि छो छोटीशी आशा आणि सारिका लाईफस्टाईल या सगळ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा छान छान रेमेडी, छान छान वस्तू सर्व काही मिळेल. तर चला, ज्योतिषशास्त्राबद्दलचे सुद्धा उपाय आणि हे एस एच ज्योतिष कट्टावर चालू असतं. चला, आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.